मंडळी नमस्कार. मला या व्हिडिओच्या आरंभालाच एक छानसा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणजे चक्क एक आमदार मंगलाष्टका म्हणतोय आणि त्या मंगल कार्याच्या शुभप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपस्थित आहेत. जरा तो व्हिडिओ आधी बघून घ्या.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवति मा सुरनदी.
बघितलात? हे आमदार आहेत प्रवीण दरेकर, जे मंगलाष्टका म्हणून एका लेकीच्या डोक्यावर मंगल अक्षता टाकतायत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कौतुकानं या लेकीच्या डोक्यावर अक्षता टाकण्यासाठी उपस्थित आहेत. आठ वर्षापूर्वीचा प्रसंग आहे. त्याही वेळा हेच मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एक वाईट प्रसंग घडला होता कोपर्डीमध्ये, त्याची आठवणही नकोशी वाटते. त्या वाईट प्रसंगात अत्याचार पीडितेच्या बहिणीचं लग्न कसं करावं असा प्रश्न त्या परिवाराच्या समोर होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला शब्द दिला होता की या लग्नात सर्वतोपरी मदत मी करेन आणि तिला आशीर्वाद देण्यासाठी मी उपस्थित राहीन. घडलं तसंच. आठ वर्षानंतर त्या लेकीचं लग्न कुटुंबीय करत होतं, सुदृढ परिवार करत होता आणि त्या परिवाराच्या या सुखाला द्विगुणित करण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मदत केलीच केली, पण त्यासोबत ते स्वतः या लग्नाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्या घरात सनई चौघडे वाजत होते, ज्या घरात दुःख होतं, वेदना होती, अन्याय झाल्याची भावना होती, कोण स्वीकारेल, काय लोक म्हणतील असं भय होतं. त्या घरात आज सनई चौघडे वाजत होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आशीर्वाद द्यायला हजर होते. एकीकडं सनई चौघडे वाजत होते आणि दुसऱ्या गावामध्ये एक प्रकार विचित्र चालू होता, तो म्हणजे सनई चौघड्याच्या मंगलध्वनीच्या वेळेलाच जेव्हा इकडे मंत्राक्षता टा मंत्राक्षता टाकणं चालू होतं, मंगल अक्षता टाकणं चालू होतं, तेव्हा रणदुदुंबी वाजवत, कर्णकर्कश आवाज करत आग लावण्याचे धंदे सुरू होते. इकडे सप्तपदीसाठी होम पेटवला जात होता आणि नव्या संसाराची सुरुवात केली जात होती. तिकडे नव्या राज्याची सुरुवात कशी झाली या द्वेषापोटी आग भडकवली जात होती आणि लोकांच्या मध्ये वाद लावले जात होते.
एका महाराष्ट्राच्या मराठी लेकीवर अन्याय झाल्यानंतर त्या परिवाराला पुन्हा उभा करण्यासाठी राज्यकर्ते दिलेला शब्द पाळत होते, तर दुसरीकडं राजकारणी हा शब्द कसा पाळतो आहे आणि तो मोठा कसा होतो आहे हे दाखवण्यासाठी एका वेगळ्याच गावात आग लावत होते. आणि आग तरी किती हास्यास्पद, मजेशीर, गंमत वाटावी अशी. महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे आणि जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ईव्हीएमला विरोध करताना मारकडवाडीत भाषण करत होते आणि सांगत होते, अमेरिका ईव्हीएमवर बहिष्कार टाकतं, स्वीकारत नाही, मग भारतात का? पवारांच्याच तोंडून ऐका, समजत नसेल तर खाली टेक्स्ट देतो आहे.
आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका. अमेरिकामध्ये मत मतपेटीत टाकले जातं. जगातला लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड, तिच्याही मत मतपेटीमध्ये टाकले जातं. युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे ईव्हीएमवर जात नाहीत. अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी ईव्हीएमचा विचार केला, पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे ईव्हीएम नको, काय असेल ते लोकांना मतपेटीत टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे, आणि त्यांनी तो दिला. आता जग करतंय, आमचा हट्ट का? आमच्याकडे शंका आली, त्या शंकेच्या लोक अस्वस्थ आहेत.
ऐकलत? अमेरिका संडासला गेल्यावर धुण्यासाठी पेपर नॅपकिन वापरते, मग भारतात का वापरले जात नाहीत असं विचारल्यासारखं मला ते वाटतं. अमेरिकेत सगळे अमेरिकन इंग्लिशमध्ये बोलतात, मग भारतात सगळे वेगवेगळ्या भाषेत का बोलतात असं विचारल्यासारखं वाटतं. अमेरिकेत सगळे अजून मागासलेलेच आहेत, मग भारतात का पुरोगामी होतात असं विचारल्यासारखं वाटलं. झक मारतात अमेरिकन, मग आपणही मारायची. एवढा मोठा कागद, एवढी मोठी व्यवस्था. बर, हे ईव्हीएम नावाचं जे काही गंमत आहे ना, गंमत, ही गंमत आणली कोण? आणली कोण? ती भाजपनं आणली. अहो, मनमोहन सिंगांच्या काळामध्ये ईव्हीएम ची सुरुवात झाली, ते राबवलं गेलं. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये ईव्हीएम आलं आणि काँग्रेसच्याच कार्यकाळात ते राबवलं गेलं. ईव्हीएम वरच काँग्रेसची केंद्रात दोन वेळेला सत्ता आलेली आहे. कसं विसरता बरं?
त्यावेळेला नाही म्हणा वाटलं अमेरिकेत ईव्हीएम नाही, आपल्याकडं का बरं आहे? आग लावायचे धंदे इतक्या सुपर्ब पद्धतीनं जमतात ना, सुपर पद्धतीनं जमतात. बर, लहान लहान लेकरांचा वापर करणं भयंकर असतो. म्हणजे मला आठवतंय त्यावेळेलाही अशीच बारकी बारकी पोरं पोरी वापरली गेली होती. ते वाक्य आठवलं ना तुम्हाला, देवेंद्र फडणवीस आम्ही आरक्षण मागतोय, तुझी बायको नाही मागत. आठवतंय ना वाक्य ते? लेकरांना पुढे करायचं, कारण लेकरांच्या वरती टीका करता येत नाही, सहानुभूती मिळवता येते. आताही असंच लेकरांना समोर केलं गेलंय. एक लेकरू दहावीत शिकताय, दहावीत, आणि ते दहावीतलं लेकरू मतदानाविषयी बोलतंय. ऐका,
मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्या वेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं.
ऐकलं? किती दाव, काय पोरकटपणाचा कळस आहे की नाही. मागच्या निवडणुकीत तर या पोरीला मतदान म्हणजे कशाशी खातात ते सुद्धा माहित नसेल. कशा करता वापरायचं बरं असं? बरं, ज्या ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे झाले, दाखल झालेत, त्यातले मारकडवाडीचे किती येतो? पवारांचं एक विधान तर मला फार मस्त वाटलं, आणि पुन्हा ते पवारांच्या वरती बोललं ना तर त्यांचे सगळे भक्त मला भक्त ठरवतात आणि तुझं बंद करू, तुझं वाट लावू, तुझी तर बघतोच, कायदेशीरदृष्ट्या बंद करू, अशा धमक्या द्यायला सुरू करतात. पहिले स्पष्ट सांगतो, मी पत्रकार बित्रकार नाही आहे. मी जे वाटलं ते युट्यूबवर बोलणारा एक क्रिएटर आहे, एक विश्लेषक आहे. माझ्या मनाला जे पटतं ते सांगणाऱ्यापैकी आहे. त्यामुळे पत्रकार नावाची शिवी मला द्यायची नाही. त्यावर स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे, माझ्या आलेल्या धमक्या बिमक्या सगळं दाखवणार आहे. मला हास्यास्पद याचं वाटतं पवारांचं बोलणं, त्यांच्या लोकांचं बोलणं काही हास्यास्पद नाही वाटत, कीव येते त्यांची. म्हणजे ते त्यांना म्हणा वाटतं देवा हे काय करतायत ते त्यांनाच कळत नाहीये, त्यांना माफ कर बाबा, याच्या पलीकडे दुसरं काही बोलावं वाटत नाही. पवार म्हणाले तुमच्याच गावात तुम्हाला जमावबंदी, असं कसं असं कसं? म्हणजे त्यांच्या गावात दुसऱ्याला जमावबंदी असते. म्हणजे बारामतीत जमावबंदीचा आदेश लागू केला तर बारामतीत बारामतीकरांना जमावबंदीचा आदेश नाही, बारामतीकर जमाव करू शकतात. पण जर दुसरीकडून कुठून आलं सासवड बिसवडवरून तर त्यांना जेजुरीवरून मोरगाववरून तर त्यांना जमाव करणार नाही, असा असतो आदेश. अहो, जमावबंदीचा आदेश त्या गावातल्या लोकांसाठी असतो आणि तो कायदा काय भाजपनं केलेला नाहीये, फडणवीसनी केलेला नाहीये, तो कायदा तुमच्याच सरकारने केलेला आहे जमावबंदीचे आदेश. हा कुठला कायदा? म्हणजे कायद्याला चॅलेंज करा, व्यवस्थेला चॅलेंज करा, लोकांना सांगा की तुमच्यासारखा कायदा नाहीये. नागवं नाचू द्यायचं कायद्यानं मग लोकांना.
अशा स्वरूपाचे भ्रमजाल निर्माण करून का इंद्रजाल निर्माण करून शरद पवार साहेब या स्वरूपाचे भ्रम पसरवत आहेत. हे भ्रम पसरू देऊ नयेत यासाठीचा खुलासा करतोय. कोणी पत्रकार म्हणून म्हणू नये, कारण पत्रकार ते काय बोलले ते सांगतात, ते काय बोलले ते दुसऱ्याला विचारतात, ते बोलले तुम्हाला काय वाटतं, हे बोलले तुम्हाला काय वाटतं असं सांगत असतात. मी ते बोलले तुम्हाला काय वाटतं सांगणारा पत्रकार नाही आहे. मी असा माणूस आहे, ते बोलले मला काय वाटतं ते सांगणारा आहे. त्यामुळं मी मला काय वाटतं ते सांगितलंय. नमस्कार.